नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे तळजाईला, कारण का आज बऱ्याच दिवसानंतर वातावरण खूप छान होतं, पाऊस नव्हता, त्यामुळे ना खूप छान वाटत होतं. अ, संध्याकाळचे चार वाजले होते, अ, चार साडेचारला, आणि ऊन देखील कोवळं पडलं होतं. अ, म्हटलं आता आहे ना वातावरण छान आहे तर मुलांना जरा बाहेर घेऊन जाऊया, कारण का बरेच दिवस मुलांना कुठे बाहेर नेलं नव्हतं. तर इथे ना पप्पा बाईकवरून पुढे गेले म्हणून शिशू थोडीशी रुसून बसली आणि न-, त्यानंतर पप्पा मला देखील घेऊन चला म्हणून त्यांना सांगायला लागली. मग आम्ही पोचलो सर्वप्रथम तळजाई जंगलामध्ये. तर इथे आम्ही आहे ना नेहमी मॉर्निंगला येतो आणि मॉर्निंगला हे जे सगळे शॉप आहेत ना एवढे म्हणजे भरलेले असतात, एवढी गर्दी दिसते, तुफान गर्दी असते. सॅटर्डे संडे तर खूप गर्दी असते, पण आज आम्ही संध्याकाळी चार साडेचारला गेलो होतो ना, त्यामुळे थोडंसं आहे ना असं, अ, खूप खाली खाली वाटत होतं आणि वेगळंच वाटत होतं, कारण का मॉर्निंगला येतो त्याची मज्जाच वेगळी असते. तर म्हटलं आपण, अ, तळजाई टेकडीला जाण्याआधी म्हटलं स्वरूपला डक बघायचे होते, तर म्हटलं आपण डक बघून घेऊया. आणि इथे बघा श्रीषा देखील आहे ना डक बघून खूप खुश होती. खरं तर स्वरूपला आहे ना इथे पिकॉक बघायचा होता, पण म्हटलं आपण आहे ना एकदा मॉर्निंग वॉकला आल्यानंतरच पिकॉक बघूया. आणि आज आम्ही दोघींनी आहे ना खूप छान असं ट्विनिंग केलं होतं, सेम सेम ड्रेस घातले होते आणि, अ, खूप छान वाटत होतं. तर इथे आमचे फोटो आणि व्हिडिओ काढणं चालू होतं.
काय करतो दादा?
आणि स्वरूपला इथे आहे ना, अ, पावसाळ्यामध्ये अशी बघा झाडं आली होती आणि त्यांना सुंदर अशी फुलं आली होती असे वेगवेगळ्या कलरचे.
फुल तोडतोय. शिशाला ते,
तर स्वरूप ते तोडत होता आणि ते मम्माला आणून देत होता आणि खूप भारी वाटत होतं त्याला हे असे एक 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 फुलं कलेक्ट करणं आणि श्रीषाला मम्माला आणून देणं.
शिशाला.
आणि मग त्यानंतर म्हटलं आपण त्याला पिकॉकच बघायचा होता, म्हटलं आपण मग थोडंसं पुढे जाऊया. आणि बघा मगाशी ऊन होतं आणि थोड्या वेळातच असं पूर्ण असं आभाळ आलेलं आहे, काळोख झालेला आहे. म्हटलं आत्ता पाऊस येतोय का काय, पण आता लगेच आला नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि म्हटलं आता पुढे जाऊया. अ, मग तिथून आम्ही थोडंसं पुढे गेलो. खरं तर ही एवढी मोठी सॅग होती आणि स्वरूप छोटूसा वाटत होता. मी त्याला म्हटलं तू नको घेऊ सॅग, कारण का सॅगमध्ये थोडंसं वजन होतं.
चला.
मुलांची खेळणी, दोघांना सेपरेट बॅट बॉल घेतले होते, पाण्याची बॉटल आणि मुलांचा छोटा मोठा खाऊ होता. म्हटलं मी घेते, पण त्याला बघा त्याला स्वतःलाच घ्यायची आहे.
चला.
स्व पुढे शेवटी त्यांनी पुढे घेतली बॅग आणि म्हणतोय मम्मा मीच घेणार, कारण का त्याच्यामध्ये त्याची खेळणी आहेत ना, त्यामुळे त्याला ती बॅग कोणाला न्यायची नाही आहे.
बॅग त्याला म्हटलं मी घेते तरी स्वतः घेतोय.
आणि अशी वेगवेगळी फुलं घेऊन आला होता. तर ते छान असं वातावरण झालं होतं. आणि इथे बघा तळजाई वन उद्यान आणि इथे मोर वगैरे असतात, त्यामुळे स्वरूप बोलला चल मम्मा आपण मोर बघायला जाऊया. पण म्हटलं नको, जर पाऊस वगैरे आला तर आपण उगाच अडकून जाऊ. आणि आम्ही छत्री वगैरे आणली नव्हती, म्हटलं आता पाऊस गेला, ऊन देखील पडलं होतं आणि अचानक असं थोडासा काळोख झालेला. तर इथे ना खूप सुंदर वाटत होतं. बऱ्याच आम्ही दिवसानंतर किंवा महिन्यानंतर येत होतो इथं. सध्या आम्ही आठ ते दहा दिवसापूर्वी आलो होतो, पण ते फक्त आम्ही मंदिरात गेलो होतो. तर ह्यापूर्वीचा तुम्ही तो माझा व्हिडिओ बघितलाच असेल, पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि बघा बाहेर देखील आहे ना, एरवी आपण सकाळी जाऊ ना त्यावेळी खूप असं भरलेलं असतं, सगळे वेगवेगळे असे ब्रेकफास्टचे स्टॉल लावलेले असतात, पोहे, उपमा, इडली, म्हणजे वेगवेगळे असे हेल्दी ब्रेकफास्ट असतात आणि असे मुलांचे गेम देखील होते. पण आता आहे ना पूर्ण खाली होतं हे सगळं. तळजाईला स्पेशली आम्ही जातो ते म्हणजे ना गव्हाचा चीक खाण्यासाठी. इथला गव्हाचा चीक मला खूप आवडतो आणि ब्रेकफास्ट देखील खूप छान असतो आणि प्लस तो हेल्दी आहे, असं जास्त ऑइली वगैरे नसतो. तर हे बघा हे तळजाई माता मंदिर आहे. लास्ट टाईम तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, इथे नऊ दिवस खूप सुंदर अशी जत्रा भरते आणि ते स्टॉल अजून आहेतच. आपल्याला वेगवेगळ्या अशी छोटी मोठी जी शॉपिंग करायची असते ना ते सगळे स्टॉल आहेत. थोडंसं मी तुम्हाला थोडे क्लिप व्हिडिओमध्ये दाखवते. हे बघा अशी लहान मुलांची खेळणी किंवा आपण आहे ना क्लिप, हेअर बँड, खेळणं वगैरे सगळं तिकडे होतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो तळजाई टेकडीला. अगदी पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे वॉकिंग डिस्टन्स, आणि बाईकने म्हणाल तर दोन ते तीन मिनिटामध्ये आपण तळजाई जंगलापासून ते तळजाई टेकडीपर्यंत जातो.
चल
तर हे ना खूप सुंदर असं गार्डन आहे आणि स्पेशली इथे ना सगळे क्रिकेट खेळण्यासाठी येतात.
चल.
तर इथे बघा पप्पा बाईक पार्किंग करत होते, तोपर्यंत शिशा मी वरती आलो आणि स्वरूप तिथून पळत गेला दुसरीकडे, अगदी गायब झाला. कारण का इथे ना स्वरूपचे पप्पा नेहमी वॉकिंगला येतात, त्यामुळे त्याला हे सगळं माहिती आहे की आपण कुठे कुठे फिरायला जायचं आहे. मग पप्पा आल्यानंतर त्यांना म्हटलं पहिलं तुम्ही आहे ना स्वरूपला घेऊन या, कारण का तो मोठा असा राऊंड मारायला गेलेला आहे. आता सतत कंटिन्यू पाऊस पडत होता, त्यामुळे आहे ना कुठेच बाहेर जाणं झालं नव्हतं आणि पावसात वगैरे गेलं की मुलं आजारी पडतात, त्यामुळे घरातच होतो.
हा जा बोल.
आणि आज बऱ्याच दिवसानंतर आहे ना असं ऊन पडलं होतं, त्यामुळे बाहेर आलो आणि खूप छान असं फ्रेश वाटत होतं. जसं बाहेर आहे ना असं गार्डनमध्ये वगैरे मुलांना नेलं ना खूप छान वाटतं. तर इथे ना बाकीची जी मुलं होती ना ती श्रीषाला बघून खेळायला आली होती आणि स्वरूपचे पप्पा स्वरूपला घ्यायला गेले होते. तर आता स्वरूप लांब गेला होता, पप्पांना आवाज देतोय, मग शेवटी मध्ये घेऊन आले त्याला. तरी बाकीची मुलं बघा श्रीषाबरोबर खेळायला आलीत.
आज ऊन पडले म्हणून गेलोय खरं, पण आहे ना अचानक इथे काळोख झालेला आहे आणि थोडा थोडासा इथे पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता ऊन पडलं त्यामुळे ना मी छत्री वगैरे आणली नव्हती, म्हटलं पाऊस येणारच नाही आहे. हा माझा थोडासा जरा ओव्हर कॉन्फिडन्स झाला आणि त्याचंच थोडंसं मला जरा टेन्शन आलं, आता पाऊस आला तर काय करायचं, मुलं भिजतील का काय.
इथे राधू राधू.
मग इथे झाडाखाली आम्ही थांबलो आणि अगदी रिमझिम असा पाऊस होता. पाच ते दहा मिनिटातच गेला आणि एकदम क्लिअर नंतर वातावरण झालं. हे बघा, नंतर खूप छान वाटत होतं. थोडासाच पाऊस आलेला, गेला. गेल्यानंतर मग आम्ही पुढे गेलो. हे तळजाई टेकडी आहे ना, हे मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी, वॉकिंगसाठी आणि इथे आहे ना जिम देखील आहे, ओपन जिम.
हिला काय सांगायचं, पुढे जा, आम्हाला भीती वाटते. जा.
खूप छान वाटतं इथे.
बोलवायचं का डॉगीला?
तर स्वरूप आणि स्वरूपचे पप्पा आहे ना पावसाळ्याच्या आधी उन्हाळ्यामध्ये आहे ना रोज इथे मॉर्निंग वॉकला आणि जिमसाठी यायचे.
हा ये बोलो.
खूप फ्रेश वाटायचं.
काय कोणाला बोलवते?
आणि आम्ही देखील नेहमी सॅटर्डे संडेला मुलांना घेऊन यायचो, त्यांना थोडंसं खेळायला वगैरे. तर इथे बघा मस्तपैकी आहे ना रेनबो आलेला आहे आणि एवढं सुंदर वाटतंय ना. आणि स्वरूपला पहिल्यांदा बघितलंय तर म्हटलं मम्मा मला खूप छान वाटलं बघून, कारण का मी फर्स्ट टाइम बघितलेलं आहे. यापूर्वी त्याला रेनबो म्हणजे एवढं कळत नव्हतं, पण आता स्टडीमध्ये रेनबोचे कलर किती, त्यामुळे ना त्याला हे लक्षात राहिलं आणि त्याला रेनबो बघून खरंच खूप आनंद झाला. त्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि आम्ही नेहमीच्या ठिकाणी जिथे बसतो तिथे बसलो, कारण का तिथे ओपन जिम आहे, त्यामुळे त्याचे पप्पा तिथे जिमसाठी जातात.
चला पुढे पुढे चला आता. हा.
आणि हे बघा इथे फुलं एवढी सुंदर होती ना, त्या फुलांचा सुगंध देखील खूप छान येत होता. आणि मग आम्ही एका ठिकाणी बसलो आणि मुलांना खेळण्यासाठी जो बॅट बॉल जे गेम आणले होते ते त्यांना दिले, म्हणजे मुलं देखील खुश. तर इथे ओपन जिम आहे, लेडीजसाठी देखील आहे आणि जेंट्ससाठी देखील आहे, त्यामुळे इथं आल्यावरती खूप अगदी फ्रेश वाटतं. तर इथे आहे ना शिशाला मी आहे ना असं मोबाईल देखील खेळायला आणला होता, जो गेमचा आहे, आणि त्यानंतर बॅट बॉल देखील आणला होता. तर तिला बॅट बॉल आवडला, मग ते आम्ही दोघींनी खेळलो. आणि स्वरूप आणि स्वरूपला आहे ना पहिलं गार्डनमध्ये गेल्या गेल्या ते जिममध्ये त्याला असं वाटतं माझ्यासाठी ते स्लाईड वगैरे आहेत किंवा ते माझ्यासाठी सीसॉ वगैरे गेम आहेत, म्हणून तो एक थोडा वेळ खेळतो आणि खेळल्यानंतर लगेचच आला आणि बॅट बॉल खेळायला घेतला. मी त्याच्यासाठी सेपरेट आणला होता, कारण का दोघांची भांडणं नको म्हणून.
स्वरूप इकडे. खेळत खेळत ह्यांचे एक दोन तास कसे गेले तेच समजलं नाही आहे. आणि सहा साडेसहा वाजले होते, अंधार व्हायला सुरुवात झालेली आणि थोडीशी थंडी वाजायला लागलेली, त्यामुळे मी शिशाला स्वेटर घातलेला. स्वरूप आहे ना खेळ पळत होता कंटिन्यू, त्यामुळे त्याला सारखा घाम येत होता, म्हणून त्याने जे त्याचं जॅकेट होतं ते काढून ठेवलेलं. आणि मग थोडा वेळ खेळलो आम्ही. आणि हे बघा, हे खेळून खेळून थकल्यानंतर मुलांना थोडीशी भूक लागलेली म्हणून मी शिशाला लाडू दिला आणि स्वरूप पण नंतर मग थोडा वेळ बसला. म्हटलं आता मम्मा मी थोडासा रेस्ट करतो. आणि पप्पा देखील कंटाळले होते म्हणून हे ना खाली मस्तपैकी हिरवंगार असं गवत होतं आणि वरती आकाश एवढं छान वाटत होते. तर बोलले आता आम्ही थोडा वेळ आहे ना इथे झोपतो, म्हणजे पडतो थोडा वेळ. आणि शिशाला आहे ना इथे कुकुच काय करायचं होतं पप्पांकडून, तर पप्पा बघा तिला छान असे खेळवत होते. आणि दादा आहे ना बॅग ओपन करून काय काय खाऊ आहे म्हणून तो शोधत होता, तर त्याला मी थोडंसं बिस्किट आणि लाडू दिलं. आणि नंतर म्हटलं थोडी थंडी वाढली म्हणून मी त्याला जॅकेट घातलं आणि म्हटलं आता मच्छर देखील चावायला लागलेत, चला आता आपण जाऊया, वेळ झालेला आहे. खरं तर स्वरूपला अजून थांबायचं होतं, पण तिथे एवढे मोठे मच्छर आणि थंडी होती, म्हटलं नको उगाच मुलांना चावतील, आपण जाऊया.
चल.
आणि इथे बघा त्याला परत बॅग घ्यायची होती, त्याला सतत आहे ना म्हणजे त्याचं चालू होतं की माझ्याकडेच बॅग द्या म्हणून तो आहे ना परत थांबला आणि पप्पांकडून बॅग घेतली.
हळू हळू.
तर इथे देखील आहे ना मुलांना छान असं खेळायला होतं.
चल. नाही नाही नाही, चल.
तर ह्यापूर्वी देखील आम्ही बराच वेळा आलेलो आहे.
हा. चल.
तर संध्याकाळ झालेली त्यामुळे दिवे लागलेले आणि हा एवढा सुंदर व्ह्यू वाटत होता ना, खरंच असं खूप सुंदर वाटत होता. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि न-, आजचा व्हिडिओ ना मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.